निर्यातदारांच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संवाद बैठकीत सांगलीतील उमेद ग्रुपचे संचालक, न्यू कृष्णा व्हॅली चेंबरचे चेअरमन सतीश शेठ मालू आज संवाद साधणार. भारताच्या माल निर्यातीत प्रमुख योगदान देणाऱ्या विविध उद्योग क्षेत्रातील निवडक प्रतिनिधींसह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीसाठी सांगलीतील उमेद ग्रुपचे संचालक, नामवंत उद्योजक, कृष्णा व्हॅली चेंबरचे चेअरमन व सांगली बँकेचे संचालक सतीश शेठ मालू यांना आमंत्रित करण्यात आले आहे. या बैठकीत जागतिक व्यापारात भारताची स्पर्धात्मकता वाढवण्यासाठी आवश्यक असलेल्या उपाययोजनांबद्दल सूचना आणि सूचना मिळवणे हा या बैठकीचा उद्देश आहे. सदरची बैठक आज सोमवार दिनांक 3 नोव्हेंबर रोजी दिल्ली इथं पंचवटी 7 लोककल्याण मार्ग या ठिकाणी रात्री 8 वाजता आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीस उपस्थित राहण्याबाबत केंद्रीय मंत्रालयाचे वित्तीय सेवा विभागाचे सहसचिव मनोज अय्यप्पन यांनी उमेद ग्रुपचे संचालक सतीश शेठ मालू यांना आमंत्रित केले आहे.